हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर आज मी बनवल्या होत्या माझ्या देवांसाठी, सगळ्या देवांसाठी माळा. तरी पहिल्या माळांपेक्षा ह्या माळा जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या मी बनवल्यात. तर इतके छान दिसत होता आणि आज गुरुवार होता, त्यामुळं मग म्हटलं आज गुरुवारही आहे आणि देवांना छान सजवायचं आज असं मी ठरवलं होतं. त्यामुळं मग मी माळा चेंज केल्या. स्वामींना तर खूप छान दिसत होती माळ. तर अशा पद्धतीने मी देवांना सगळ्या माळा घालून घेते. तरी मला अजून माळा कमी पडत होत्या गाईंना आणि छोट्या गणपतीला, तर ती मी नंतर बनवेल. आता एवढ्या माळा बनवल्या आहेत तर आता अजून दोन माळा कमी आहेत. तर छोट्यांसाठी मी छोट्या मण्याची बनवायचा विचार करते, कारण मोठ्या मण्याची बनवली तर गणपतीला बसणार नाही व्यवस्थित, म्हणून मग माझा विचार आहे छोट्या मण्यातच मी बनवेल. तर अशा पद्धतीने मी माळा घालून घेतल्या आहेत. तर देवांचं रूप इतकं छान दिसायला लागलं आहे, खूपच छान दिसायला लागलं आणि थोडंसं वेगळं दिसलं की आपल्याला ही छान वाटतं. आणि ही कमलगट्ट्याची माळ, तर ही माझी कमलगट्ट्याची एकशे आठ मण्याची माळ आहे. तर ती मी रोजच ठेवते आणि माझी खूप वर्षापूर्वी घेतली, दोन वर्ष झाला असतील मी तिला घेतली, पण त्याची एकही मणी मला माझा खराब नाही झाला. त्यामुळं मला खरंच विशेष वाटतं. नाही तर कमलगट्ट्याची माळ बऱ्यापैकी जणींची खूप लवकर खराब होते. तर ही माळ मला खूप छान लागली. तर देवांना मी आता फुलं वाहून घेते आणि घरच्या झाडांची फुलं होते त्यामुळं मग मी छान वाहून घेते हेच फुलं. आणि आज मी स्वामींचा अभिषेकही केला होता, कारण गुरुवार असलं की आपल्याला हे करावंच लागतं आणि केल्यावरही खूप छान वाटतं. परत आपल्या उंबऱ्याचं हळदीनं लेपन करायचं असतं गुरुवारच्या दिवशी. हे कामे खूपच असतात आपल्याला, कामे म्हणता येणार. तर सकाळी अशी पूजा केली की दिवस एकदम फ्रेश जातो. आणि आता शाळेंना सुट्ट्या असल्यामुळं अशा ग आपण निवांत पूजा करू शकतो, सगळ्या गोष्टी अशा निवांत करू शकतो. त्यामुळं आपल्याला मानसिक स समाधानही छान मिळतं. आणि घरात अशी पूजा केली असेल ना तर घर पण असं पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये. आणि त्यामुळं मग मी रोज अशी पूजा करते. तर पूजा करून झाली आहे ना, आज मला थोडा वेळ होता तर मग मी अशी रांगोळी काढून घेतली. हा माझ्या प कडे एक गोल सर्कल मार्बलचा होता, तर आता मी तो रांगोळी काढण्यासाठी केला आहे आणि छान माझी रांगोळी काढून झाली आहे. आज म्हणलं थोडा वेळ होता तर छान रांगोळीही काढावी म्हणून मग एवढा अट्टहास करून रांगोळी काढली.
तर शेवटी मुहूर्त लागलाच. आता खूप दिवसापासून असं माझ्या डोक्यात होतं की डोक्याला मेहंदी लावायची, तर लावेल लावेल म्हणून आता अख्खा उन्हाळा जात आला, आता पावसाचे दिवस चालू होतील, पण त्याला काही मुहूर्त लागलाच नाही. शेवट आज मुहूर्त लागला. आणि मेहंदी भिजवण्यासाठी मी अशा पद्धतीचं पाणी बनवते, जेणेकरून हे आपल्या केसांनाही खूप हेल्दी राहतं आणि केसही छान होतात. मेहंदीने कधी कधी केस तुटतात असं होतं, पण असं जर वापरत असाल तर केसही खूप वाढतात आणि आपले केस एकदम शायनी होतात, सिल्की. आता मला खूप दिवस झालं होतं केसांना मेहंदी लावली नव्हती मी, किमान सहा महिने तर झालं असतील. तर म्हणलं असं लावावे, तर तर मी पाणी घेतलं, त्यामध्ये चहा पावडर, जवस, मेथी दाणं, कढीपत्ता आणि आपल्याला तुमच्याकडं आवळा पावडर असेल तर आवळा पावडर टाकू शकता. आता माझ्याकडं अख्खा आवळा होता तर मी आवळा टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हा खिसून टाकल्यामुळे त्याचा लवकर अर्क उतरतो त्याच्यामध्ये. आणि याच्यात कलोंजी असेल तर तुमच्याकडे तुम्ही कलोंजीही टाकू शकता. तर असं पाणी बनवायचं आणि हे पाणी म्हणजे केसांसाठी खूप चांगलं असतं. आणि मेथी, जवस हे तर केसांना खूप उपयोगी आहे आणि याचे फायदेही खूप आहेत. तसंच कढीपत्ता हे छान उकळून घ्यायचं, जेणेकरून जे आपण सगळे साहित्य टाकलं आहे ते छान पाण्यामध्ये त्याचं अर्क उतरेल इतक्यापर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं. आणि शिजवल्यानंतर याच्यात छान अर्क उतरतो, त्यामुळे आपले केसांना वाढीसाठी, गळती कमी होण्यासाठी हे पाणी खूप महत्त्वाचं असतं. आणि नंतर हे गाळून घ्यायचं आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं. थोडंसं गरम पाण्यात आपल्याला मेहंदी भिजवायची नाही आहे, थोडंसं थंड झाल्यानंतरच आपल्याला मेहंदी भिजवायची. तर आता कल पाण्याचाच कलर खूप छान झाला आहे. तर तर आपल्याला हे थंड झाल्यावर छानपैकी मेहंदी भिजवून घ्यायची आणि मेहंदी तुम्ही रात्रभरही भिजवू शकता. तर आता माझ्याकडे काही एवढा वेळ नव्हता, त्यामुळं मी दोन तीन तासच मेहंदी ठेवणार आहे, नंतर मग मी केसांना लावणार आहे. आता ही मी लाल कलरची मेहंदी, म्हणजे मला केस थोडेसे लालसर झाले पाहिजे, तर यासाठी मी हे अशी मेहंदी घेतली. ही निशाचं आहे, नाहीतर मी ए निशा मेहंदी आहे, नाहीतर तुम्ही हिना, नाहीतर गणपती छाप हे सुट्ट्या मेहंदी मिळतात, तेही केसासाठी खूप छान असतात. आता याच्यामध्ये केमिकल असणारच ही निशा मेहंदी रे लाल कलरची असल्यामुळं. तर पण मला थोडेसे केस माझे कलर थोडासा लालसर रेडिश झाला पाहिजे होता, बरगंडी तरी किमान झाला पाहिजे होता, म्हणून मग मी ही मेहंदी ह्यावेळेस लावणार आहे. आणि आता ही मेहंदी मला काही कमी पडेल असं मला वाटते, कारण माझे केस मोठे असल्यामुळे एवढी मेहंदी काही मला पुरणार नाही. पण घरात जेवढी अवेलेबल होती, मला असं वाटलं की घरात जास्त पॉ पॅक असतील, पण घरामध्ये मला काही दोनच पॅक सापडले आणि एक हा पॅक होता तेवढाच मग मी भिजवला. मेहंदी ही केसांना खूप चांगली असते आणि आता थंडीमुळे थोडंसं हे, पण उन्हाळ्यात जर तुम्ही मेहंदी लावत असाल तर केस खूप छान वाढतात, सिल्की होतात. आणि व महिन्याला एकदा तरी मेहंदी लावली ना केसाची ग्रोथ छान होते, कोंडा होत नाही. म्हणजे मेहंदी छा चांगलीच असते केसांसाठी. तर छान भिजवून घ्यायची. जर तुम्हाला केसांना काळा कलर पाहिजे असेल तर तुम्ही का आपल्या लोखंडाच्या कढईत क भिजवू शकता, पण मला काळा कलर नको होता. आणि पोषणासाठीही तुम्ही कढईत भिजू घालू शकता, पण आता मी मला लगेच पाहिजे होती, त्यामुळं मग मी काही तेवढं हे करत बसले नाही. जे बाऊल होता तोच घेतला आणि भिजवले. त्यानंतर त्याच्यामध्ये आहे ना कोकोनट ऑइल टाकायचं थोडंसं, त्यामुळं केस तुटत नाहीत आणि जास्त वेळ मेहंदी ठेवायची नाही. आणि मी स्वतः स्वतःच मेहंदी लावते आणि माझे खूप काळे केस आहेत, त्यामुळं मला असं वाटतं थोडंसं रेडिश करावे. आणि मी सरांचा शर्ट घातला, त्यामुळं मेहंदीचे डाग पडले रेड कलरचे, तर ते ड्रेसवरचे निघतच नाहीत लवकर. त्यामुळं मग असं जे कपडे जरा आपण वापरत नाहीत असे कपडे वापरून मेहंदी लावून घ्यायची. आणि स्वतः स्वतः लावत असाल तर थोडंफार टिपके पडतातच, त्यामुळं मग थोडीशी खबरदारी म्हणून मी असं सरांचा टी शर्ट घातला. याच्यावर पडलं तरी काही लक्षात येणार नाही आणि धुतलं तर काही दिसणार नाही तेवढे डाग. तर आता थोडं थोडं सेक्शन करून मी सगळ्या केसांना मेहंदी लावून घेईल. आणि स्वतः स्वतः मेहंदी लावायची म्हणजे आता सवय आहे मला, त्यामुळं होतं. पण आता ही मला ज्याकडची मेहंदी थोडीशी कमी आहे, त्यामुळं मग मी छान सगळ्या केसांना पुरेल अशा पद्धतीनं लावणार आहे. आणि मला मेहंदी लावायला येते, त्यामुळं मग दुसऱ्याला लाव म्हणायची काय एवढी गरज नाही पडत, मी स्वतःच लावते. आणि मला ते मेहंदीचे हात खूप आवडतात, त्यामुळं हाताला जेवढा कलर तेवढंच केसांना कलर येतं असं मला वाटतं. आणि पण हाताचा कलर आहे ना, म्हणजे जे मेहंदी लागलेली असते ते एकदा दोनदा एकदा भांडे घासले की लगेच निघून जाते, पण दिसायला मला खूप आवडतं मेहंदीचा हात तो. त्यामुळं मग मी ग्लव्ज काही घातले नाहीत, असेच हातानेच करते. आणि ग्लव्ज घालायचे म्हटलं की मला एवढं व्यवस्थित वाटत नाही आहे, म्हणजे मेहंदी लागल्यासारखं वाटत नाही. म्हणजे आपल्या हाताला सेन्सिटिव्ह असतं, त्यामुळं लक्षात येतं की किती लावायची, कसं लावायची आणि कुठे सुकलेलं आहे, म्हणजे थोडंसं लागली नाही आहे हेही कळतं. त्यामुळं मग मी हातानेच लावते आणि सगळीकडनं थो थोडं थोडे पार्ट करून घेते. आणि आरशात बघून असं लावलं की होऊन जातं. आणि आता थ पावसाचे दिवस चालू आहेत तरी पण मी मेहंदी लावली आहे.
आणि हे मी मेहंदी तीन तास तरी ठेवेल, तीन चार तास, आणि नंतर धुवून टाकेल. तर अशा पद्धतीने मी छानपैकी मेहंदी लावून घेईल सगळ्या केसांना. आणि असं प केलं तर पटपट होऊनही जाते आणि सगळीकडे लागते. आणि आपल्याला सगळीकडं मुळापासून ते सगळी केसांपर्यंत लावायचं आहे. आता मला दोन याच्यामध्ये सगळं क हे लावावं लागतं आणि खालीही आपल्याला बुडापर्यंत लावायचं आहे, म्हणजे मुळापासून ते टोकापर्यंत सगळीकडे मेहंदी हे झाले पाहिजे. तर अशा प्रकारे मी मेहंदी लावून झाली आहे आणि जे शिल्लक थोडीशी राहिलेली होती तर लावून लावून तर ते मी वरतून लावले आहे. जर आपण असं वरतून लावलं तर अजून छान कलर येतो राहिलेली. तर अशा पद्धतीने माझी मेहंदीला कसा कलर आला आहे हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.